कारण या सगळ्या पाठीमागे आहे, त्याच्यामुळे आपण न गेलेलंच बरं. आपण पाहतोय की कोरोना रुग्णसंख्या वाढल्याने राज्यात पुन्हा कठोर निर्बंध लागू करण्यात आलेत. विवाह सोहळ्यांबरोबरच कोणत्याही समारंभात फक्त 50 जणांनाच परवानगी असेल. तसंच रुग्णसंख्या वाढणाऱ्या जिल्ह्यांमध्ये किंवा महापालिका हद्दीत कठोर निर्बंध लागू करण्याचे अधिकार स्थानिक प्रशासनाला बहाल करण्यात आले. मावळत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाच्या स्वागतासाठी मुंबईसह विविध शहरं आणि पर्यटन स्थळी चौपाट्या किंवा समुद्रकिनाऱ्यांवरती होणारी गर्दी लक्षात घेता या सर्व चौपाट्या ज्या आहेत त्या बंद केल्या जाणार आहेत. राज्यातले हे नवे नियम काय सांगतायत बघा. यामध्ये जर आपण पाहिलं तर पहिला नियम, विवाह सोहळ्यासाठी फक्त 50 लोकांना परवानगी, त्यापेक्षा जास्त नाही. राजकीय कार्यक्रमात देखील 50 लोकांनाच परवानगी देण्यात आलेली आहे. त्यांच्या याच आकड्याच्या उपस्थितीत कार्यक्रम होऊ शकतो. शिवाय अंत्यसंस्कारासाठी 20 लोकांना उपस्थित राहण्याची परवानगी देण्यात आली आहे. पर्यटन स्थळांवरती जमावबंदी आदेश लागू करण्यात आले. कलम 144 स्थानिक प्रशासनाकडे आता सगळे अधिकार देण्यात आलेले आहेत. कलम 144 लागू करण्याचा अधिकार त्यांना पूर्णपणे असेल. परिस्थितीनुरूप त्यांनी तो अधिकार वापरायचा आहे. आणि कोरोनाबाबत आधीचे निर्बंधही कायम आहेत आणि त्यात हे नवीन नियम लागू करण्यात आलेत. जर तुम्ही यंदाचा 31st आणि नवीन वर्षाची पार्टी खंडाळा किंवा लोणावळ्यात करायची ठरवत असाल तर जरा थांबा, कारण लोणावळा खंडाळ्यामध्ये पार्टी करण्यावर निर्बंध घालण्यात आलेले आहेत. स्थानिक जिल्हा प्रशासनाने लोणावळा खंडाळ्यातील सर्व हॉटेल बंगले मालकांना नोटीस बजावली आहे. नवीन वर्षाच्या पार्टीसाठी कोणताही बंगला, लॉज, जागा भाड्याने देऊ नका, अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा देण्यात आला आहे. ओमायक्रॉनच्या पार्श्वभूमीवर गर्दी कमी करण्याकडे जिल्हा प्रशासनाचं लक्ष आहे आणि दरवर्षी लोणावळा खंडाळा इथे नववर्षाची पार्टी साजरी करण्यासाठी मुंबई, पुणे, ठाणे, नवी मुंबईतून मोठ्या संख्येनं पर्यटक इथे येत असतात. नववर्षाच्या स्वागतासाठी पर्यटन नगरी लोणावळ्यात पर्यटक दाखल झालेत. लोणावळ्यातील प्रसिद्ध टायगर आणि लायन्स पॉइंटवर पर्यटकांनी गर्दी केली आहे. गेल्या 2 वर्षांपासून कोरोनाचं संकट असल्यामुळे पर्यटन नगरी लोणावळा ओस पडली होती. मात्र पुन्हा कोरोना आणि ओमायक्रॉनचं संकट आल्याने प्रशासनाने पुन्हा निर्बंध लावलेले आहेत आणि सर्व नियम पाळत नववर्षाचं स्वागत करण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गणेश दुडुम यांनी.
नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पर्यटन नगरीमध्ये पर्यटक दाखल होऊ लागलेले आहेत. ओमायक्रॉनचा धोका अजूनही संपलेला नाही, मात्र पर्यटकांनीही याचं भान ठेवूनच मास्क वगैरे लावूनच या ठिकाणी यावं असं पोलीस प्रशासनाने आवाहन केलेलं आहे. त्यामुळे आता कुठेतरी पर्यटक या ठिकाणी येऊ लागलेले आहेत. आपण पाहू शकतो गेले 1.5 ते 2 वर्षापासून पर्यटन हे बंद होतं, मात्र आता कुठंतरी पर्यटन बंदी उठवल्यामुळे आता हे पर्यटक या लोणावळा नगरीमध्ये आल्यावर आता हे हे संपूर्ण जे पर्यटक आपल्याला दिसत आहे लायन्स पॉईंटवर आहे. या लायन्स पॉईंटचा जो आनंद आहे तो घेताना आपल्याला दिसून येत आहे. निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेलं हे लोणावळा आणि खंडाळा, त्यामुळे पुणे मुंबईकरांचं पहिलं पसंतीचं हे ठिकाण आपल्याला म्हणावं लागणार आहे. गणेश दुडम, News18 Lokmat, Lonavala.